अरे यार, किती उशीर झालाय, कधी येणार आहे हा? अरे आला वाटतं.
कस सांगू काय सांगू कोण आहेस तू?
हॅलो, उशीर तर नाही झाला?
हॅलो, थोडासा झाला पण ठीक आहे.
अरे यार, सॉरी बर का.
हो, तर फायनली मी माझ्या फ्रेंडला खूप दिवसातून भेटले. तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका Aditya dere. हा कंटेंट क्रिएटर तर आहेच, पण त्याआधी तो माझा मित्र आहे. आणि आज आम्ही जाणार होतो श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरला. तसेच त्यासोबतच त्याचे फॅन्स पण खूप सारे भेटत होते. माझ्या फ्रेंडची एवढी प्रगती बघून खूप छान वाटते. त्याने त्याच्या मोबाईलमध्ये माझे सगळे व्हिडिओज शूट करून दिले आणि आपल्या गोड गणपती बाप्पाला हार घेत होते. तर फायनली आम्ही गणपती मंदिरला पोचलो आणि आपल्या गणपती बाप्पा म्हणल्यावर लाईन ही आलीच. आम्ही लाईनला लागलो व दर्शन घेतले. मित्र म्हणजे असा असतो, तू सिरियस झाली की बोलेल चल पाणीपुरी खाऊया. माझ्या फ्रेंडला ॲटिट्यूड तर नाही, पण फुल बॅटरी चार्ज झाला की ओव्हर ॲक्टिंग मोड लागतो. चला तर मग मंडळी, अशा पद्धतीने माझ्या फ्रेंडसोबत आजचा माझा दिवस खूप छान गेला.